नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. माहूर पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या व रसायन मिश्रित हातभट्ट्या दारू काढणाऱ्यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारत माहूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या धानोरा दिगडी येथे बेवारस हातभट्टी दारू अड्ड्यावर धाड टाकून हातभट्टीला लागणारे साहित्य जप्त करून कारवाई केल्याने अवैधरित्या रसायन मिश्रित हातभट्टी दारू काढणाऱ्या व अवैधरित्या देशी विदेशी दारू विकणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. माहूर पोलिसांनी 9 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान ही कारवाई करत रसायन मिश्रित हातभट्टीचे साहित्य जप्त करून नष्ट केले आहे. सदरील ही कारवाई माहूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाठोरे, धानोरा बीटचे जमादार गोपनवाड, सिद्धांत नागरगोजे, नवनाथ कोरडे, आशिष कांबळे, महिला कर्मचारी वानोळे मॅडम मगरपवाड व येथील पोलीस पाटील बालाजी कवाने आदी कर्मचारी व गावातील नागरिक उपस्थित होते. GK न्यूजसाठी अनिल बंगाळे, माहूर. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.